रिअल स्किन आहे माझी. तुम्ही इकडे बघताय, हे पूर्ण ही रिअल स्किन आहे की मला सुद्धा पिंपल्स येतात मला. हॅलो, नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत आणि तुमच्या आजच्या दिवसातली सगळी कामं जे आहेत <coughs> ती पूर्ण होऊ देत. काम तरी काल पूर्ण झालेलंच नाही आहे, तुमचं तरी होऊ देत. आज तरी म्हटले, आज मी परत कस्टमर केअर सपोर्टला कॉल केला, जसं झालं बोलणं, कारण सकाळी सकाळी तीन वाजता मला मेल आला की दहा तारखेपर्यंत वाट बघा. मला जे असं झालं, म्हटलं आता कसं, कारण ती रिटर्न पॉलिसी गेली तर प्रॉब्लेम नको म्हणून. परत मग मी कस्टमर केअरशी सपोर्ट करून सगळं सांगितलं, मग त्यांनी परत आज अरेंज केलेलं आहे, कारण मी टाकलेलं रिझन्स <coughs> वेगळं गेलं. नेहमी आपण जेव्हा रिटर्नसाठी टाकतो ना तर ते रिझन सेम पाहिजेत. जर हे ब्रोकन झालेलं मला मिळालेलं तर ब्रोकन झालेलंच रिझन हवं आहे, पण मी जेव्हा रिटर्नला टाकत होते तेव्हा ते ब्रोकनचं रिझन ॲक्सेप्ट होत नव्हतं, म्हणून मी बाय चान्स बघूयात म्हणून by mistake order by mistake म्हणून टाकलं तर ते ॲक्सेप्ट झालं. आणि जे कस्टमर केअरशी त्याच्या आधीच माझं जेव्हा बोलणं झालं होतं तेव्हा त्यांना मी रिअल रिझन आणि फोटोज वगैरे पाठवले होते, त्यामुळे ते रिझन तिकडं वेगळं पडलं. मग त्यांचं असं म्हणणं होतं की त्यामुळे मे बी रिटर्न जो आहे तो होऊ शकला नाही. म्हटलं ठीक आहे, पण मॅडम म्हटलं प्लीज करा आजच्या दिवसामध्ये, तर आजच्या दिवसामध्ये होऊन जाईल, बघू आज संध्याकाळपर्यंत झालं तर तुम्हाला ब्लॉगच्या शेवटाला ते कळणारच आहे. दिवसात काय काय होणार हे तर मी शेअर करेनच तुमच्याशी. चल मग. हे स्कर्ट आणि हा टॉप हे मिंत्रावरचंच आहे आणि याचे सगळ्या डिटेल्स मी ऑलरेडी दिलेले आहेत. काही टॉप खूप जुने असतात माझे आणि ते मी रिटर्न म्हणजे आलटून पालटून घालते, त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की धनश्री नवीन घेतला असेल तर लिंक दे. तर हा सातचा लुक आहे. दोन्हीही म्हणजे टॉप आणि जे स्कर्ट आहे ते मिंत्रावरूनच घेतलेलं. स्कर्टची डिटेल्स मी कम्युनिटी पोस्टवरती टाकली होती, टॉपच्या सुद्धा टाकलेल्या आहेत, काही काही व्हिडिओजमध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे काही दररोज जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला डिटेल्स मिळून जातील. आणि चला मग आजच्या दिवसाला सुरुवात करूयात. आणि हे मी सेलमध्ये घेतलेलं होतं कारण मिंत्रावरती प्राईस थोडे हाय दाखवतात विदाऊट सेल, तर त्याच्यासाठी मी सांगते. आणि चला आजचा दिवस स्टार्ट करूयात. तर मग मंडळी, ढंटणान, फायनली तुम्हाला सांगते, सकाळी जसं मी कंप्लेंट रेज केली होती परत एकदा, तर त्यांना खरंच सांगितलं होतं की माझ्याकडे इतका वेळ नसतो मॅडम की कंटिन्युअसली मी दिवसभर फोन उचलेन. त्यांना खूप रिक्वेस्ट केल्यानंतर शेवटी त्यांनी तो रिश इश्यू जो आहे तो रिझॉल्व्ह केला. मगाशी ते लोक आले होते आणि त्यांनी ते घेऊन गेले. इतकं रिलीफ वाटलं मला. आजच्या ब्लॉगमध्ये मी बघितलं होतं काय अपलोड केल्यानंतर की खूप सारे कॉमेंट्स आले की त्यांना त्यांना कुठले कुठले अनुभव आले ते सांगितलं होतं, शेअर केलं होतं. सो चला, हा माझा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झालेलाच आहे. फ्लिपकार्टने त्यांचं काम केलेलं आहे. बघू आता पैसे कधी रिफंड होतात. मे दो कालच त्यांनी माझ्याकडून डिटेल्स घेतले होते, तर होतील चार पाच दिवसामध्ये. चला, आता आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे स्किन केअर रुटीन. जसं सगळ्याच जणी आपण घरी चेहऱ्याला वाफ घेतो आणि ते घेणं गरजेचं आहे. मी म्हणजे आठवड्याला पहिला तरी आठवड्याला चेहऱ्याला वाफ घ्यायची. तुम्हाला सांगते, स्किन टेक्स्चर खूप चांगलं इम्प्रूव्ह होतं. आपल्याला प्रॉब्लेम जे असतात ओपन पोर्सचे किंवा हे सगळे सगळे प्रॉब्लेम्स, मी कुठलीही क्रीम वगैरे काहीही सजेस्ट करणार नाही याच्यामध्ये. सिम्पल स्किन केअर रुटीन तुम्हाला मी माझं जे आहे, जे जेन्युअन आहे ते, कारण प्रत्येक वेळी प्रमोशन्स जेव्हा असतात तेव्हा जसं स्क्रिप्ट येते ब्रँडकडून तसं ते आम्हाला दाखवावं लागतं. ते काम आहे एक प्रकारचं. मी कधीही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही ते प्रोडक्ट्स घ्याच, तुम्ही ते वापराच. तुम्हाला जर वाटलं तर नक्कीच घ्या, नाही वाटलं तर घेऊ नका, कारण ते एक मार्केटिंगचं काम आहे. जसं प्रत्येक कॉस्मॅटिक्सच्या शॉपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रकारचे कॉस्मॅटिक दिसतील, याचा अर्थ असा नाही की तो माणूस सगळेच म्हणजे त्याच्यावरती जबाबदारी आहे, तर तशा प्रकारचं असतं. आजच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मसाज किंवा करतो आपलं, तुमच्याकडे जे काय असेल मसाज करायला, जेड रोलर असेल किंवा तुम्ही हाताने मसाज करू शकता काही, पण सिम्पल स्किन केअर ज्याच्यामुळे चेहऱ्याचा ग्लो वाढतो. आणि हे माझा पर्सनल अनुभव आहे. माझी आधीची स्किन जी होती, जेव्हा मी स्किन केअर स्टार्ट केलं तेव्हाच्या या दोन्ही फरक तुम्ही बघ बघू शकता. आत्ता जशी आहे, आता मी स्मूथनेस जो आहे कॅमेराचा तो पूर्ण काढते, कारण ब्लॉगिंग करताना मी स्मूथनेस करते, फिल्टर वापरत नाही, पण स्मूथनेस हा थोडा वाढवते टेक्स्चर्ड स्किन असल्यामुळे. आता तुम्हाला माझी जी रिअल स्किन आहे ती दाखवते. ही रिअल स्किन आता तुम्ही एक क्लिप बघितला तर ती रिअल स्किन होती रिक्षामधून जातानाची, म्हणजे बाहेर पडल्यानंतर. नाहीतर तुम्ही म्हणाल की तू लाईट खाल्ली आहेस म्हणून तुझी अशी दिसते. आणि ही आताची रिअल स्किन आहे माझी. तुम्ही इकडे बघताय, हे पूर्ण ही रिअल स्किन आहे की मला सुद्धा पिंपल्स येतात, मला सुद्धा ओपन पोर्सचा प्रॉब्लेम आहे, स्किन टेक्स्चर मला सुद्धा आहे. पण ह्याही सुद्धा भयानक असं होतं जेव्हा स्टार्टिंग मी केलं होतं. प्रेग्नन्सीनंतर मला खूप इश्यू झाले होते. टीनेजमध्ये असताना स्किनला प्रॉब्लेम तर होताच, म्हणजे पिंपल्स वगैरे प्रत्येकाला येतात, पण प्रेग्नन्सीनंतर जास्त झाले. कारण खूप लोकांचे म्हणजे राजश्रीला पण इथून वगैरे प्रेग्नन्सीमध्ये डाग उठले होते, तुम्हाला माहिती आहे. आणि आपल्या लेडीजना तो खूप प्रॉब्लेम होतो प्रेग्नन्सीमध्ये, काहींना नंतर प्रॉब्लेम होतो. तर मला ते आरवच्या डिलिव्हरीनंतर जवळजवळ एक दोन वर्ष, दोन तीन वर्ष मला खूप प्रॉब्लेम झाले होते. आणि एक तर तुम्हाला इथं फोटो दाखवते, इतका भयानक होता तो, रेडनेस झाली होती. आणि ज्यांना स्किन प्रॉब्लेम खरंच फेस करावा ला वाट करा करतात त्यांनाच माहिती आहे की तो त्रास काय असतो. मला असं झोपताना सुद्धा हा भाग दुखायचा. पण मी स्वतःशी तेव्हा ठरवलं की मी स्किन केअर चांगलं ठेवणार, स्वतःकडे लक्ष देणार. सनस्क्रीन, मॉइश्चरायझर हे तर चालूच असतं, पण दर आठवड्याला चेहऱ्याला वाफ घेणं खूप गरजेचं आहे. चेहऱ्यातील टॉक्झिन्स बाहेर निघून जाणं गरजेचं आहे. ओपन पोर्स ओपन होऊन त्यातली घाण निघून जाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ते क्लोजसुद्धा करणं गरजेचं आहे. तर दोन ते तीन गोष्टी मी करते दररोज, दर आठवड्याला. तर त्या मी तुम ह्या मी ह्याच्या आधीसुद्धा खूप खूप महिन्यापूर्वी शेअर केलेलं, म्हटलं आज पण तुमच्याशी मी शेअर करणारच आहे ही गोष्ट.
आणि होप्स की तुम्हाला आवडेल. तुम्ही सुद्धा छान तुमच्या स्किनकडे लक्ष द्या. कोणतेही महागडे प्रोडक्ट्स याच्यामध्ये इन्क्लूड नाहीत, कोणतीही महागडी प्रोसिजर नाही आहे. जेन्युअन माझं स्किन केअर रुटीन आहे, जे की अजूनही म्हणत नाही माझं स्किन एकदम परफेक्ट आहे, अरे बापरे माझं स्किन छान झाले, मी कुठली त्वचा, मी कुठलीही डर्मॅटॉलॉजिस्ट नाही. मला जे अनुभव आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. सो ही गोष्ट नोट करून घ्यावी. आता तुम्ही बघताय की मी कोणतंही जे फिल्टर वगैरे आहे ते वापरलेलं नाही, माझी स्किन अशी आहे आणि ही बेटर म्हणजे पहिला जी होती त्याच्यापेक्षा seventy to eighty percent better आहे आणि ह्यापेक्षा सुद्धा अजून बेटर होईल जशी मी काळजी घेईन तशी.
वाफ घेतल्यानंतर मी काय करते की चेहरा जो आहे माझा असा टॉवेल, जो टर्किश टॉवेल थोडे थोडे छोटे छोटे मायक्रोफायबर असतात ना, तर त्याने चांगला स्वच्छ करते आणि थोडासा घासते, म्हणजे एकदम नाही असं जोरात, पण थोडासा जे काही व्हाईट हेड्स वगैरे आले असतील तर ते निघून जातात. आणि शक्यतो चेहरा स्वच्छ करताना ना जर तुम्हाला जास्त व्हाईट हेड्स असतील तर एक्सफोलेट करायला विसरू नका. मी वाफ घेतल्यानंतर एक्सफोलेट केलेलं नाही आहे कारण एवढे व्हाईट हेड्स नाही आहेत. तर मी त्याच्यानंतर लावलेलं आहे फेस शीट मास्क, जे की कोणत्याही ब्रँडचं वापरलं तरी चालतं किंवा तुमच्याकडे कोणतं मॉइश्चरायझर असेल किंवा जे सीरम असेल जे तुम्ही वापरता कोणतंही लावलं तरी चालेल. मी आठवड्यातून एकदा हे शीट मास्क वापरायला विसरत नाही. हे शीट मास्क वापरल्यानंतर चेहरा थोडासा आपला ना एकदम तुकतुकीत दिसतो आणि असं वाटतं की हे पुसून टाकावं. तर शीट मास्क वापरल्यानंतर कधीही चेहरा धुवायचा नाही जर तुम्ही वापरत असाल तर. मी काय करते, हे शीट मास्क वापरून झाल्यानंतर चेहऱ्याला मसाज देते, कारण एक्स्ट्रा असलेलं प्रोडक्ट अजून आतमध्ये चेहऱ्यामध्ये मुरेल आणि त्यानंतर थोडासा वेळ मसाज मिळेल चेहऱ्याला. मसाज देणं का गरजेचं आहे चेहऱ्याला ते मी आधी सांगते. चेहरा स्किनची ना इलॅस्टिसिटी वाढवतं मसाज मिळाल्यामुळे. स्ट्रेस हार्मोन्स जे आहेत ते आपले रिड्यूस होतात. सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते चांगलं होतं. मसल टेन्शन जर असेल तर तेही रिलीफ होतं. पफी आईज, डार्क सर्कल ज्यांना आहेत ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. चांगली झोपच फक्त तुमचं डार्क सर्कल जे आहे ते रिमूव्ह करू शकतो, कोणतेही सिरम रिमूव्ह करू शकणार नाहीत. मी सुद्धा सिरम दाखवले आहेत, पण एखादा आजार जर तो स्टार्टिंग फेजमध्ये असेल तर औषधाने तो लगेच क्युअर होतो. तसंच पण जर तुम्हाला खूप काळे असे डार्क सर्कल असतील तर ते एखाद्या सिरमने नाही कव्हर होणार, खूप वेळ जाणार त्याच्यासाठी. त्यामुळे एखादं प्रोडक्ट लवकर इफेक्ट दाखवत नाही. त्यानंतर चिक्स किंवा चिन जे आहे ते स्लिम करण्यासाठी सुद्धा अशी मसाजरचा वापर होतो. आपण हाताने सुद्धा मसाज करू शकतो. फाईन लाईन्स, रिंकल्स हे सुद्धा वेळाने येतात. आणि माझा चेहरा आधीच ऑइली असल्यामुळे फाईन लाईन्स किंवा रिंकल्स ऑइली चेहऱ्यावरती लवकर जे ते दिसत नाहीत. कोलॅजन प्रोडक्शन पण सुद्धा प्रमोट करायला मदत होते. त्यामुळे मी अशा प्रकारे मसाज माझ्या चेहऱ्याला करायला विसरत नाही. खूप रिलीफ मिळतो आणि दुसऱ्या दिवशी ग्लो इतका छान येतो. इवन तुम्ही मसाज केल्यानंतर सुद्धा बघा की तुमचा चेहरा चमकू लागतो. हे गॉशर आहे, त्याने सुद्धा मी थोडंसं आपले जे जॉ लाईन्स आहेत ते सुद्धा चांगले नीट होतात. आता तुम्ही बघताय मसाज केल्यानंतर थोडं जे सीरम होतं ते सुद्धा मुरलेलं आहे आणि चेहरा दुसऱ्या दिवशी तुम्ही बघा फॉर शुअर इतका छान आणि इतका मस्त होतो ना. त्यामुळे हाताने मसाज करा किंवा असे एखादे टूल्स असतील तुमच्याकडे तर त्याने देखील मसाज करू शकता. आता याच्यावरती कोणताही फिल्टर नाही आहे, लाईट इफेक्टमुळे तुम्हाला काही वाटू शकतं. हे अगारोचं आहे माझ्याकडे, मी कधी तुम्हाला याची लिंक दिली होती I guess. त्यानंतर माझी थोडी कामं होती ती मी आवरायला घेतली होती. काय झालं आहे की माझ्याकडे खूप सारे प्रोडक्ट्स जसे आहेत, जसे कधी नेकलेस येतात, कधी कानातले येतात, कधी लिपस्टिक्स येतात, काही ना काहीतरी असतं. तर मी एक दोन दाखवते व्हिडिओमध्ये आणि बाकीचे मग एक्स्ट्रा असतील तर ते मी जसं मी एकदा बोलले होते की आश्रमशाळेमध्ये वगैरे इकडे तिकडे देते. तर माझ्या गावी आश्रमशाळा आहे. लास्ट इयरला मी गेली होती तर तिथे ज्या गोष्टी गरजेच्या होत्या त्या दिल्या होत्या, मी व्हिडिओसुद्धा बनवला होता त्याचा. आतासुद्धा मी विचार केला की आता सणवार येतात, मुली खूप आहेत तिथं, तर त्यासुद्धा त्यांच्या गावी जातात, तेव्हा माझ्याकडे जे काही प्रोडक्ट्स असतील तर मी तिथे देईन, कारण मुलींना लागतातच गॅदरिंगला किंवा तयार व्हायला. आपण काही कोणीही घेऊ शकतो. मला कमेंट्समध्ये पण येतात, ताई आम्हाला पाठवून दे, द्यायला हरकत नसते. पण ज्या मुली असतात, प्रत्येक मुलीला तयार होण्याची आवड असते असे कार्यक्रम सणवार असले की, म्हणून मग अशा वेळी जाऊन देते मी. ह्या माझ्या हिरव्या बांगड्या आहेत ज्या मी नेहमी एखाद्या कार्यक्रमामध्ये घालते, त्यासोबतच्या ह्या बेंटेक्सच्या बँगल्स आहेत ज्या की त्याच्यासोबत मॅच करायला मी ठेवलेल्या आहेत. तर तेही काही गोष्टी आणि अजून एक्स्ट्रा गोष्टी मला घेऊन आश्रमशाळेमध्ये द्यायच्या ज्या मी गावी गेल्यानंतर देईनच, म्हणून त्या कडेला काढून ठेवल्या अगोदर. त्यानंतर माझा जो मॅकबुक आहे तर त्याला थोडेसे हात डा हाताचे डाग लागले, तर ते कसे लागलेत हे समजलेलं नाही आहे, त्यामुळे थोडासा माझा हिरमोड झाला होता. म्हणून मग आम्ही ऑनलाईनच ऑर्डर केलं होतं ॲमेझॉनवरून, त्याचं जे कवर आणि शेल वगैरे, तर ते आलं होतं फायनली सकाळी. मग सचिन आल्यानंतर मग त्यांना जरा म्हटलं की थोडी हेल्प करा हे घालण्यासाठी, तर त्यांनी मला हेल्प करत होते. ॲक्च्युअलमध्ये दोन दिवस मी हा मॅकबुक ओपन जास्त करून बघितला नाही, आणि कारण का टेन्शन की हातातून पडेल हे एखादी नवीन गोष्ट घेतल्यानंतर नव्याचे नऊ दिवस म्हणून आपल्याला टेन्शन असतंच, नंतर आपण कसंही वापरतो, पण चला ठीक आहे. ब्ल्यू कलरमध्ये मी ही शेल मागवून घेतलेली आहे, सचिन मला ती देतील आता व्यवस्थित करून. कालच्या परवाच्या एक दोन तीन व्लॉगमध्ये मला काही कमेंट्सना आन्सर करताच आलं नाही, कारण तेवढा वेळ नव्हता दोन तीन दिवसमध्ये, काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे, त्यामुळे मग मला ते उत्तरच देता नाही आली. त्यामुळे मला जसा वेळ मिळेल तसं मी तुमच्या कमेंट्सना उत्तरं तर देईनच. फायनली जीवाचा आटापिटा करून हे शेल बसलं, कारण वरचं जे शेल होतं तर ते बसतच नव्हतं, काय काय करून आम्ही दोघांनी बसवलं. आज आरवने घरामध्ये प्रोजेक्ट घेऊन आला होता, सैनिकांसाठी राखी पाठवायची होती, तर ते मुलांना घरातून बनवून आणायला सांगितलं होतं, त्याच्या शाळेमध्ये पण बनवायला शिकवलं. त्याचे कोणतेही प्रोजेक्ट असले की आम्ही सगळेच जण कामाला लागतो, कारण का ते प्रत्येक जे आई वडील असतील त्यांना माहीत आहे की मुलांचे प्रोजेक्ट असले की मुलांपेक्षा आई वडिलांना जास्त काम असतंच म्हणजे असतंच. मग आम्ही सगळं आवरून त्याचा प्रोजेक्ट करून देत बसलो.
चला तर मग म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपूयात, आणि आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आरवला काहीतरी दाखवायचं आहे तुम्हाला, घेऊन ये रे बाय.
आज त्यांच्या स्कूलमध्ये खूप काही गोष्टी त्यांना शिकवल्यात आणि त्याला त्या तुम्हाला दाखवायच्यात. पहिले तर हे
नाक.
नागोबा बनवायला शिकवलं. दुसरं काय,
हे शाळेत केलेली.
राखी. आणि आता घरी केलेले एक सैनिकांसाठी पाठवणार आहेत, तर घरी बनवून आणायचे म्हणून सांगितले, तर त्यांच्या आजोबांनी आणि त्याच्या पप्पांनी त्याला मदत केलेली. ती राखी दाखव बघू आरव.
मला तर काय बरोबर वाटत नाही, पण तुम्ही सांगा.
छान केले की छान छान राखी झाली एकदम
पण ते आता व्ह्युअर्स ठरवणार ना.
छान झाले, सगळ्यांना आवडली की राखी तुझी. आजोबांनी आणि पप्पांनी मदत केली.
पण ते ठरवणार ना ते.
चला आपण उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.
ठरवा.